भाजपाचे माजी खासदार डॉक्टर sujay vikhe patil यांनी श्रीरामपूर शहराच्या गुन्हेगारी विरोधात मोठे पाऊल उचलले असून पुढील एका वर्षात शहर पूर्णपणे गुन्हेगारी मुक्त करण्याचा ठाम शब्द श्रीरामपूरकरांना दिला आहे.
तुम्हाला मी श्रीरामपूर पूर्ण एक वर्षात साफ करायचा जो शब्द आहे, गुन्हेगारी मुक्त श्रीरामपूर, ते मी तुम्हाला करून दाखवणार.
शिर्डीतील गुन्हेगारी मोडून काढल्यानंतर आता श्रीरामपूरमध्येही सुजय पॅटर्न राबवणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. sujay vikhe patil यांनी श्रीरामपूरचे पालकत्व स्वीकारले असून पत्रकार परिषद घेऊन त्यांनी गुन्हेगारी विरोधात रणशिंग फुंकले. केवळ कायद्याच्या चौकटीत राहूनच नाही तर कायद्याबाहेर जाऊन गुन्हेगारीचा सफाया करणार असा सज्जड इशारा त्यांनी गुन्हेगारांना दिला आहे.
प्रत्येक घरामध्ये जाऊन महिलांचं ओपिनियन, कुठं गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, कुठं आहेत, काय आहेत, कुठं गांजा पिला जातो, कुठं कोणी ड्रग घेऊन राहिलं, हे सगळे लोक पूर्ण श्रीरामपूर पुढच्या एक वर्षामध्ये मी तुम्हाला साफ करून देईन. ही माझी जबाबदारी आहे, मी जबाबदारी घेतली आहे. शिर्डी साफ केली आहे, हे पण साफ करणार.
गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी तातडीने कठोर उपाययोजना जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यानुसार महिन्याभरात दोन पोलीस गाड्या श्रीरामपूर पोलिसांकडे वर्ग करण्यात येणार आहेत. तसेच मननगरपालिका आणि महाराष्ट्र सुरक्षा दल एम एस एफ यांच्या मदतीने गुन्हेगारांविरोधात मोठी मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेचा एक भाग म्हणून प्रत्येक घरात जाऊन गुन्हेगारांची आणि त्यांच्या कारवायांची माहिती गोळा केली जाईल आणि या माहितीच्या आधारे कठोर कारवाई केली जाईल. शिर्डी साफ केली आहे, आता श्रीरामपूर साफ करणार असे वचन विखेंनी श्रीरामपूरकरांना दिले. डॉक्टर sujay vikhe patil यांच्या या कठोर भूमिकेमुळे श्रीरामपूर शहरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होण्याची आशा असून आता गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर कडक नजर राहणार हे निश्चित. नेमकी काय म्हणाले sujay vikhe हे पाहूया.
श्रीरामपूर बाबतीत जे शिर्डीमध्ये आम्ही यशस्वी झालो त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा नगरपंचायतीच्या वतीने राबवण्यात आलेला मॉ एम एस एफ म्हणजे महाराष्ट्र सेक्युरिटी फोर्स ही जी एक राज्य शासनाची सबसिडी महामंडळ आहे, ज्यामधून ते सुरक्षा कर्मचारी पुरवले जातात. मी माननीय पालकमंत्री महोदयांच्या वतीने दोन सुरक्षा गाड्या म्हणजे पोलिसांच्या गाड्या श्रीरामपूर नगरपंचायती नगरपालिका हद्दीत एक महिन्याभरात वर्ग करतोय. नगर श्रीरामपूर नगरपालिका आणि एम एस एफ यांच्याबरोबर करार करून या गाड्या प्रत्येक घरामध्ये जाऊन महिलांचं ओपिनियन, कुठं गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, कुठं आहेत, काय आहेत, कुठं गांजा पिला जातो, कुठं कोणी ड्रग घेऊन राहिलं, हे सगळे लोक पूर्ण श्रीरामपूर पुढच्या एक वर्षामध्ये मी तुम्हाला साफ करून देईन. ही माझी जबाबदारी आहे, मी जबाबदारी घेतली आहे. शिर्डी साफ केली आहे, हे पण साफ करणार. शिर्डी आता मला शिर्डीमध्ये वेळ गेला भरपूर, पण तुम्ही आता पहा शिर्डीत जाऊन विचारा, त्यासनी सुद्धा मी पडून देत नाही. ठीक आहे, अपवादात्मक घटना दारूच्या नशेत कोणी करू शकतं, पण एकदा निर्णय झाला श्रीरामपूर साफ करायचा, माझी पत्रकारांना एवढीच विनंती आहे की आम्हाला तुम्ही सपोर्ट करा, कडक कारवाया होतील. प्रत्येक गोष्ट कदाचित कायद्याच्या कचाट्यात बसून होऊ शकत नाही, पण काही गोष्टी कराव्या लागतील. पण श्रीरामपूर मी तुम्हाला एक वर्षात साफ करून देतो. मी माता भगिनींना शब्द दिलाय, माझी नैतिक जबाबदारी ती मी पूर्ण करणार. नाही, मी पालकत्व स्वीकारायला तयार आहे, म्हणून मी आज पहिल्यांदा प्रेस बोलवली आहे.
बऱ्याच वेळा मुळाप्रमाणे चेअरमन असताना एकदा प्रेस झाली होती आणि आज एक प्रेस माझी झालेली आहे. मला पाठ आहे सगळं, मी काय नाकारत नाही की माझं येणं नाही, पण हे पण तुम्हाला मान्य करावं लागेल की महाराजांच्या पुतळ्याचा निधीचा विषय, त्याचं डिझाईन, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं डिझाईन, त्याच्यानंतर श्रीरामपूर तालुक्यामध्ये कालव्यांचे कामं, चारीचे कामं, विकास कामं, तुम्ही पहा की प्रत्येक गावामध्ये आज निधी पोहोचलेला आहे थोड्या का माध्यमातून. मी सगळं दावा करत नाही, पण माझा स्वभाव हा नियोजनाचा आहे. मी नियोजन कागदावर करतो, कागदावर नियोजनाने आराखडा बनवतो आणि आराखडा बनवल्यावर त्याची अंमलबजावणी करतो. तर आज जर मी पत्रकार परिषद घेतोय तर श्रीरामपूर नगरपालिका आणि श्रीरामपूर तालुक्याचं पालकत्व आजपासून डॉक्टर sujay vikhe patil घ्यायला सुरू करतोय आणि तुम्हाला मी श्रीरामपूर पूर्ण एक वर्षात साफ करायचा जो शब्द आहे, गुन्हेगारी मुक्त श्रीरामपूर, ते मी तुम्हाला करून दाखवणार. तोपर्यंत थोडा त्रास होईल, माझा नाईलाज आहे, मी एका दिवसात काही करू शकत नाही, पण आम्ही श्रीरामपूर बदलून दाखवण्यासाठी आहोत, आलेलो आहोत आणि ते बदलून दाखवणार.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा. ओके.